शिट.
नमस्कार सगळ्यांना, कशा आहात सगळे?
ये बस. ए बाई, माझी लेकी आली ग जवळ जवळ.
तर अचानक आता वाजले तर इथं साडेपाच.
काय फुगाफुगी करता ग? बघा, हे माझ्यावर रोस रोशी करतात, काय सांगावं बाई.
नाही बाई, रानात ना आली तिथे अवतार पण कसला झालाय.
तर दोन लेकी दोन विचित्र आहे बाई बाई माझं दोन्ही, काय सांगावा. आ माझ्यावर रो- फुगाफुगी करतात बघा.
आम्हाला सरप्राईज दिलंय बघा ना.
नाही बाया, कशाच मग तुम्हाला फोन केला असता का बरं आहे का विचारायला?
हा, गरीब गरीब गरीबच्या आई बरोबर कशी ग बाई, वाटतं का तुम्हाला सांगा.
हं.
तायनो मायानो आईनो
हम्म.
आम्हाला काय सांगितलं नाही, काय नाही,
पोरी बघा. हा,
मी तर रानात ना आली आताच, मला गाडी दिसली हो.
अचानकच आल्या तर इथं. पावणे सहा वाजलेले आहेत आता आणि
मी आता अर्धा तास अर्धा तास झालं.
आणि तरी आज लवकर बापू म्हटलं चल घरी, नाही तर आता अजून पण नसतो आलो.
हा अर्धा तास झाला.
बघा कशी आहे लेकी, रोसा रोशी. कधी आईला बोलून जरा हा बघतात का? बघ बघत असाल ना.
हा हा ना,
बघ.
हां, कधी हे रुसते, कधी हे रुसते.
बघतात की. नाही तर आम्ही कशाला रुसतोय.
नाही बाया, कशाला रुसव.
उलट तुम तुमचंच ऑपरेशन वगैरे झालं, उभ्या उभ्या आलो.
नाही झाले बघा, गॉगल घातले, म्हणलं बघावा बारामती शिंदेचे काय चालले म्हणून आले बघा.
हम्म. लेन्स लेन्स टाकून केले ना ऑपरेशन
नाही आता नाही, असंच.
लेझर.
असं ना?
हा,
हां,
हं.
ऑपरेशन झाले.
त्यांचं काळा चष्म्यावरून कळतंय ते.
म्हणजे नाही, थोडा दिवस घालायचे.
ते महिना दीड महिने घालायला लागतात.
हां, एक महिना अजून नाही झाले.
उन्हात जर गेलं ना तर ते वापरायसारखं.
आता माझ्या पोरगी म्हणते अमेरिकेच्या काय फिरायला लागले, लगेच बारामतीत पोचले, एक महिना बी नाही झाला.
या पुरीकडे आल्या.
बघा, पोरीकडे आले, रवी शिंदेकडे, संदीप शिंदेकडे गाय पोचली तिथं. पक्का माझ्या पोरगी बोलणार आता. व्हिडिओ बघितले ना, मम्मी पोचले.
विद्याताईंना म्हणावं कसं घरात बसून बसून कंटाळा आलाय म्हणून म्हणलं फेरफटका मारून यावं.
कंटाळा आले ग विद्या मला खरंच.
मग लवकर तरी यायचं ना, सकाळी जेवण हे ते.
मी आता नेक्स्ट टाइम येते, लवकर येते मला जरा सकाळ लवकर बसायला येतं.
हा, लवकर आला म्हणजे कसं.
हा ना.
काय
काय नाही, आत्ताशे आले तर आणि चहा वगैरे झालाय फक्त, आणि आता लगेच निघालेत पण.
चहा घ्या, चाय मीच म्हणले चहा कर. चला बाय बाय.
<laughs> लगेच निघाल्यात आहेत पण, कारण त्यांचं काहीतरी काम होतं म्हणून ते बारामतीला आले
हम्म. आता अंधार पडायला लागला ना. हम्म.
डोळ्यात पार पडतं
होते.
हा.
काय ते ना, स्किन असतं येतं म्हणतात त्याचा वरती पदर येतात,
हा. हम्म.
त्यांचं काम होतं काहीतरी, त्याच्यासाठी आले होते बारामतीत.
ते पदर घातलं काढले.
ते असं म्हणजे पांढरं पांढरं असं हे
हाय वंदुताय,
सारखं चोळायची, सारखी
झाल्यासारखं.
काय म्हणता?
चोळायची, सारखी चोळायची, पांढरे यायच्या, म्हणजे असं खाज यायच्यासारखं वाटायचं.
हाय.
हा, तेच तिथं असं असं खाली खांद्यावर
बसले तर इथं. इकडे गाडी वगैरे आणली त्यांनी,
खाली पाय झाले ना,
नाही, असं खांद्यावर सारखं खालच्या साईडला.
ड्रायव्हर वगैरे इकडे चालू आहे.
मला पण असं थोडंसं हे आता काय झालं,
अचानकच गाडी दारात उभं राहिली.
मी म्हणलं लगेच काय करावं आता.
काय म्हणता मग?
आणि नंतर नेक्स्ट टाइम आहे ना सकाळीच येईल.
हो, सकाळचं.
हा, लवकर आल्यावरती कसं हे असतं आता.
आणि रेशमा रेशमाने आता नेक्स्ट टाइम कोंबडा येणार आहे.
हा, कोंबडा कापायचा हाय की कोंबडा.
हो बा, सारखी तो कोंबडा.
कोंबडा कोंबडा येऊन रोज वरडतो इथं.
कोंबडा सारखं बांधलं की रोजच वराटतो व्हिडिओ मध्ये.
आणि कोंबडा पण अशी ओरडतो ना, मी व्हिडिओ मध्ये बघते.
त्याला सवयच लागली रोज, त्याला वाटतं मला रोज व्हिडिओ मध्ये दाखवा.
चांगलं आहे ग लय.
नाही तो येणारच, व्हिडिओ चालू करायला लागतो, जवळ येतो आवर्जून लांब गेलेला.
हा का?
हा.
अच्छा, ओरडतो.
बसलंय आणि आत्यांना आणायला लावलंय ज्ञानेश्वर अण्णाला.
हा ना.
मला सोडलं बापूंनी आणि ज्ञानू गेली आणाय आजीला, म्हणली आता घेऊन येते.
हम्म.
हम्म, हम्म, हम्म.
रोज सांगतात जातं का?
रोज रोज. आज कोथमीर नाही उपटली, आज ऊसाची लागण केली.
अरे बापरे.
उद्या कोथमीर उपटायची, एकच दिवसाची राहिली या.
हम्म.
हा, चिवला पण गाडी की.
तिला शिकवली तिच्या काकाने.
हो का?
हा.
छान गप्पा रंगल्यात इथं, बसल्यात इथं.
पप्पानी का काकाने?
हो का?
पप्पानी शिकवलं.
सांग सांग त्यांना, त्यांना जाऊन सांग.
काका का काकाने शिकवली का पप्पाने शिकवली?
काकाने पवायला शिकवलं, सगळं केलं आणि पप्पांना नाव सांगते वेगळं.
कुणी शिकवली तुला गाडी?
हा, पप्पानी शिकवली. नाही, काकाने शिकवली पोहायला. काकाने शिकवली, मी बघितला व्हिडिओ बघितला.
हा.
पवाने पवायला काकांनी शिकवलं.
असं नको करू.
असली भ्यायची का नाही त्यांनी वरण टाकायचं
नाही नाही, तिला काय बांधायचे ना बॅक साईडला.
बांधायचं तर भेळा.
काय अश्विनी,
काय म्हणता, चाललंय तुमच्या गप्पा चालल्या इथं ऐकती.
मायलिकीचं चाललंय.
काय बायला बदा म्हणून बाई रुसू नका ग माझ्यावर.
हम्म? नाही नाही नाही,
नाही आहो, आता येऊ आवर तुम्ही आता परत आला ना मग येऊ, आता काम आवरतय.
मला ब रेश्मा मला भेटायला नाही बघितलं.
नाही येणार आहे, येणार आहे भेटायला यायचंय की.
भेट ए गप्प आहे.
आली नाही का?
आ काय फुगली माझ्यावर सांग.
का फुगली एवढी रेशमा?
नाही बाया नको, कशाला मी फुगू.
बट बटारासारखी झाली फुगून फुगून.
आ कशाला बाई?
तिचं वाट तिला वाटतंय कोंबडा जाईल ह्यांना गोड बोललं की.
नाही बाया, का आताच देऊ गाडीत टाकून.
आ का असं काय म्हणत आहे का ग अश्विनी? तुझं ब कशी ग तुझं मोठी बहीण?
नाही नाही, मी आणलं होतं की आपलं आणलं होतं डिंक लाडू, काय म्हणतात ते अजून
हा हा तुझं जाऊ दे ग, ह्याने आणायला पाहिजे का नाही डिंक लाडू मला?
आणाय पाहिजे होते. ओके, तिला येतच नाही तर.
आ काय? आ नाही नाही येत का ग, येत नाही काय? ब हो बाय, असं नाव नको घालू ग बाई.
शिकते की, शिकावं शिकून करते.
काय अजून काय खायचंय सांगा तुम्हाला.
आईने शिकवली नाही काय असं म्हणायला नको.
पाणी घे.
नाही हो करते की मी, अश्विनी येडी तरी म्हणून सगळं येतं कराय मला.
अगो बर, अजून काय बनवायचं सांगा बनवायला.
हा मला ना काय नको ग बाई, बोलले बस झाले. पुढच्या वेळेला रेशमाच्या कोंबडा ओरडा लागली.
हम्म.
नाही नाही करू की, या तुम्ही.
कोंबडा
बघ आता
घरात बाटल्या
वरडायला लागला की फोन करते तुम्हाला.
मला खरं सांगावं, ते बिशी उठली असते ना ती आई आता सकाळीच येणार होती
बाटल्या
हा हा हा
बोलून ड्रायव्हर, म्हणजे कशी
लवकर ना
ते बाटल्या टाकून नाही टाकायची.
थोडं शॉपिंग पण करून असं जावा म्हणून.
हा हा हा
मग काय काय करायचं, आपलं झेरचं पाणी आलं का
हे बिशीच तो हे केला माझा.
हा, नंबर लागला
मला वाटतं
दोन बाटल्या
नाही.
काहीतरी गोलमाल केलं आणि त्याचेच नंबर आवं, तिनेच उचलावा.
तीच आले की द्यायच्या. त्यांना वाटलं पाहिजे आपण बाटली मध्ये.
काल असं तिला मजा केलो मी मैत्री.
चालल्यात छानपैकी गप्पा रंगल्यात इथं.
हम्म.
आत्यांची गाठ घेण्यासाठी खास त्या आलेल्या इथं.
थांबले कुठे गेली तुझी सासूबाई?
येतात ते येतात
गेला तर हात पाय धुवायला जा आणि आजील म्हणा थांबल्यात त्या.
हा ना बाई, जा बाबा, आजीला बोलू.
काम होतं ह्यांचं बारामतीत काहीतरी, काय काम होतं ते नाही सांगितलं, पण ते म्हणले मी
मी येणार आहे ना. असं नाही, तुमच्या सोन्याचे दुकान ओळखीचे आहे, रेशमाचं जास्ती मला वाटतं, मला वाटतं रेशमाचे जास्ती ओळखी.
रेशमा रोज रेशमा रोज जाते सोनार.
चंदू चंदू काका बरोबर ओळख आहे तिची.
नाही नाही नाही, ओळख असं ओळख कुणाच्या? चंदू काका अजून दुसरं कुठली?
आष्टे कलर
आष्टेकर.
आष्टेकर.
आष्टीकर ज्वेलरच्यात आहे.
ज्वेलर्सच्या हा डिझाईन बघायच्या त्यासाठी
हं.
तिथं आहे, ओळखतात ते, व्हिडिओ बघतात.
म्हणलं.
हम्म, हम्म.
बघतात, ओळख ठेवायला पाहिजे.
माझी नाही बाबा कोणाबरोबर ओळख.
नाही, ते ओळखतात, बघतात व्हिडिओ त्यातले.
हा, ओळख अगं ओळख ठेवायचं,
तर चालल्या तर इथं अशा गप्पा छानपैकी.
नाही, आपण ठेवतो सगळ्यांचे. म्हणजे कसं असतं, ते बोलले ना मी परत आवर्जून बोलते.
ओळख ठेवायला पाहिजे.
तवा घालून या.
बस झाले, बस झाले का अश्विनी? खूप झालं. कोण आहे ना एकटी खाणार आहे मी. काढ ग.
अर
अ, काय ग आता हे बघा, आई साहेब करून कोबी घेऊन चालले.
हा, कोबी कोबी चालल्या ते घेऊन.
धपाटे कधी होणार सांगा?
हा.
झाल्या.
धपाटे खाऊन जा म्हणते.
हा.
कधी धपाटे होईल?
आता लगेच होणार, आता लगेच होणार.
काय मुक्काम राहायला येईल ना? येईल के?
तुम्ही राहिला मुकामाला आमच्या तर राह म्हणते.
ये ना, येते येते.
हा.
त्या लेकीच्यात म्हणल्यावर किती दिवस राहिला?
को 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 करायला लागले. येते येते.
हा.
होय होय, किती दिवस राहिला त्या लेकीकड?
कोंबडा
कोंबडा ओरडायला लागले, येणार आहे.
त्या लेकीकड.
हा.
तिचे जीव दोन होईल आता. झोप आहे, झोप आहे आता, काय काळजी करू नको रेशमा.
चला.
तुझं कोंबडा नको ग मला.
हा.
राहते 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 राहत.
हा, आता राहायचं ते राहायचं ते आम्हालाही आहे.
या का धपाटे करणार आता,
हा.
धपाटी, अजून काय चकुल्या, अजून काय वाटतं?
धपाटे करणार. अजून काय? चकुली करणार.
रेश रेशमा वहिनीचा कोंबडा.
आणि उद्या उद्या तर आहे, उद्या कोंबडा, उद्या कोंबड्या
हा.
हा,
रेशमा देणार तयार.
अ रेशमा वहिनी, कोंबडा आहे का?
हाय की, बसलाय आता.
हो का? ए बाई, रुसू नका ग माझी आई, रुसू नको, रुसू नको
नेऊ का? नाही बाया रुसत. कशाला रुसू बाया?
का का वहिनी रुसता?
ताई.
पटारवानी झालाय राव रुसून रुसून तुम्ही.
नाही बाया, उलट लय वाळली, पाच किलो वजन कमी झालं या.
काय ते काय ग माझे लेकरू किती पातळ झाले.
नाही व रेशमा वहिनी नाही रुसत.
असं नका करू ग बाई.
खरंच वजन कमी झालंय का नाही?
इथं काम फिरून लय काम करावं लागतं तवा.
हा, ठीक आहे.
इंग्लिश झालं की माझं माझं
तानात उन्हात तानात ठेवून टाक.
हा.
हम्म.
धन्यवाद अश्विनी, तुझ मट मोठ मन मोठं आहे बघ.
भाऊजी, बाहेरची लाईट लावा.
बर बर, लगेच लावतो.
चल येऊ का?
आईसाहेब निघाले मित्रांनो. अं, उशीर झाला खूप.
तुमच्यासाठी बसले होते
हा.
आ, रानात न्यायला उशीर होतो आता काय.
आम्हाला ज्ञानूला लय ज्ञानू हे.
मी. खरं म्हणजे ही आली ना, म्हणलं आई येणार आहे आता, म्हणलं संदीप म्हणलं
हम्म.
हा.
आई येणार थांबा म्हण.
ती एक एका एका सोडवावं लागतं, दोघीला येत नाही ना.
हा, म्हणून ही आली ना, आता आई येईल, आईला घ्यायला, म्हणून मी थांबले.
नाही, ते काय झालं म्हणलं आता.
तुम्हाला भेटून जावं, लय झालं, पाच सहा महिने झालं आलीच नव्हती. भेटू आपण बरं का?
हो ते हो मग काय.
हा.
आठवण ठेवा,
अयो, आठवण ठेवा मग आहे.
तिथनं हळूच हळूच.
विसरू नका बरं का मला.
नाही बाया इसरत, आम्ही कधीच नाही विसरलेलो तुम्हाला. आम्हाला प्रत्येक गोष्टीला ध्यानात येत आहे तुम्ही, तुम्ही ध्यानात येत आहे आमच्या.
आम्ही रोज ध्यान काढतो. उशीर झाला बघा आमचा. दमाने जा बरं का, त्यांना
बघ माझं.
हो हो हो, काय नाही, काळजी करू नका.
दमाने न्या. नाहीतर तुम्ही उशीर झालाय म्हणून अं,
काय नाही, घरीच जायचं आम्हाला.
घरी जायचं मला सोडणार.